नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आक्रमक नेते, अभ्यासू नेते रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद मी घेणार आहे असं ते अगोदरच म्हणाले होते आणि दोन दिवसानंतर आणखीन एक पत्रकार परिषद घेऊन काही राजकीय गोष्टी मांडणार आहेत. रोहित पवार यांनी अत्यंत प्रभावीपणे, अभ्यासपूर्णपणे माहिती घेऊन प्रेझेंटेशन केलं आणि ते अनेक प्रश्न उपस्थित करणार होते. अमोल मिटकरी किंवा रुपाली ठोंबरे किंवा सहकार मंत्री पाटील अशा अनेकांनी काही प्रश्न उपस्थित केले होते, पण अनेक जण भावनिक झाले होते. भावनिकता मागे ठेवून रोखठोक प्रश्न उपस्थित करणं जे आहे ते रोहित पवारांनी केलं आणि हे त्यांच्याकडून अपेक्षित होतं आणि ती अपेक्षा त्यांनी पूर्ण केली आहे. अजितदादा पवार आणि रोहित यांचं नातं जरी वेगवेगळ्या पक्षात असले तरी काका पुतण्याचं होतं आणि काका जरी समजा अजितदादा पवार त्यांचे असते आहेतच नसते तरी देखील रोहित पवारांनी एखाद्या व्यक्तीचा असा संशयास्पद मृत्यू हो झाल्यानंतर प्रश्न उपस्थित केले असते. रोहित पवार यांनी आत्तापर्यंत संजय शिरसाटांवरती आरोप केले, पण सगळ्या स सप्रमाण मांडले. आणखीन अनेक प्रकारचे आरोप त्यांनी केले, त्याला काहीतरी तथ्य मांडली होती आणि त्यामुळे ते एक जबाबदार नेते आहेत असं आपण म्हणूया. राहुल गांधी यांनी ज्या प्रकारे व्होट चोरीचे आरोप केले अभ्यासपूर्णपणे, आदित्य ठाकरे यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं प्रेझेंटेशन केलं. राज ठाकरे नेहमीच अशा प्रकारची प्रेझेंटेशन्स करतात आणि त्याचा परिणाम होतो. राजकीय नेत्यांनी कुठल्याही पुराव्याशिवाय बेफाम बोलण्याची पद्धत प्रचलित असताना रोहित पवार मात्र जबाबदारीने बोललेले आहेत. महाराष्ट्रामध्ये पहिला राजकीय खून किंवा राजकीय हत्या म्हणून आपण ती कृष्णा देसाई या कम्युनिस्ट नेत्याची झाली. त्यावेळी शिवसैनिक त्यामध्ये गुंतलेले होते आणि काही जणांना त्यामध्ये शिक्षाही झाल्या. परंतु महाराष्ट्रामध्ये राजकीय हत्या करण्याची परंपरा इतकी प्रचलित नाही जरी बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये आहे. अजितदादा पवार यांच्या पूर्वी गोपीनाथ मुंडे यांचा धक्कादायक मृत्यू झाला, त्यावेळीसुद्धा काही आरोप करण्यात आले, पण कुठल्याही कुठली गोष्ट सिद्ध होऊ शकली नाही, पण लोकांच्या मनात प्रश्न उपस्थित होत राहिले. गोपीनाथ मुंडे यांचे अंत्यसंस्कार होत असताना प्रचंड गर्दी जमली.
आणि त्यावेळी लोक अत्यंत प्रक्षोभक झाले होते. काही नेत्यांच्या विरोधात घोषणाबाजी झाली होती. आणि यावेळी अजितदादांच्या मृत्यूनंतर जो दुःखाचा डोंगर कोसळला त्यानंतर देखील शरद पवार यांनी माध्यमांसमोर येऊन सांगितलं की यात कुठलाही प्रकारचा घातपात नाही. काही जणांनी आरोप करायला सुरुवात केली आणि शरद पवार हे असं म्हणाले, याचं कारण असं होतं की मोठा मॉब जमलेला होता आणि जर तो बेभान झाला असता तर कुठलीही गोष्ट घडू शकली असती. त्यामुळे शरद पवारांनी हे जबाबदारीचं भान दाखवलं आणि शरद पवार अत्यंत सुसंस्कृत नेते असल्यामुळे, त्यांना जबाबदारीचं भान असल्यामुळे त्यांनी ही गोष्ट केली. पण आज रोहित पवार म्हणाले की शरद पवारांनी संशय व्यक्त केला नाही, घातपात नाही असं म्हणाले, मग तुम्ही का म्हणताय असं? तेव्हा रोहित पवार म्हणाले की एकच दिवस झालेला होता आणि आता अनेक गोष्टी समोर येत आहेत, अनेक गोष्टींचा मी अभ्यास केला म्हणून मी प्रश्न उपस्थित करतो. आणि त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले. रोहित पवार हे यांनी थेट संशय व्यक्त केला की याच्यामध्ये घातपात असू शकतो आणि जर घातपात झाला असेल हे सिद्ध झालं तर महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत खालच्या पातळीला गेलं असं असा निष्कर्ष आपल्याला काढावा लागेल. राजकीय मतभेद असले तरी मनभेद नाहीत असं आपण वारंवार म्हणतो. अजितदादा यांच्यासारखा अत्यंत दिलदार, दिलखुलास, मनात कुठलंही कपट न ठेवणारा नेता जर या प्रकारे त्याचा धक्कादायकरित्या घातपाती मृत्यू झाला असेल तर ती अत्यंत संतापजनक गोष्ट म्हणावी लागेल. अजितदादांचे जे रील्स आणि व्हिडिओ आपण बघतो की एका ठिकाणी तर आपल्या चाहत्यांना प्रत्येकाशी हस्तांदोलन करतात, हसत हसत प्रत्येकजण म्हणतोय दादा दादा आमच्या शेकहँड घ्या, आमचा हात हातात घ्या, दादा कुठे एअरपोर्टवर जाता येताना दादा दादा अशा लोक हाका मारतात. त्यांची गाडी थांबून त्यांच्याशी दोन मिनटं ते संवाद साधू पाहत होते. कोणी चहाच्या टपरीवर बोलत होते, कोणी म्हणत होते मिसळ खायला आमच्याकडे या. आणि असा अत्यंत लोकांच्या मनात बसलेला, लोकांची मन जिंकलेला नेता अजितदादा हे आपल्यातनं निघून जाणं हे कोणालाही सहन होण्यासारखं नाही आहे. त्या दुःखातून महाराष्ट्र अद्यापही सावरलेला नाही आहे. आज रोहित पवार यांनी मात्र काही प्रश्न उपस्थित केले, ते तुम्ही पाहिले असते, पण थोडक्यात आपण ते बघूया. ते म्हणाले की घातपासाठी घातपात असण्याची शंका आहे असं ते म्हणाले आणि म्हणाले की ही जी कुणाचं विमान होतं हे सगळं तुम्हाला माहिती आहे. ते म्हणाले की याबाबत व्ही आर एस विमान कंपनी, ॲरो कंपनी आणि कपूर नावाचा पायलट यांच्यावरती माझ्या शंका आहेत. या सर्व चर्चेत ॲरो नावाच्या कंपनीने व्ही एस आरचं विमान हायर केलं होतं, सरकारी जी आरनुसार घेतलं होतं. पवार नावाचा माणूस ॲरोचा हँडलर आहे, त्याने व्हिजिबिलिटी क्लिअर असल्याचं म्हटलं आहे. ही कंपनी बऱ्याच राज्यात काम करत आहेत आणि या कंपनीचा राजकीय नेत्यांशी संबंध आहे असं रोहित पवार म्हणाले. म्हणजे त्याने अनेक गोष्टी सांगितल्या आणि ते म्हणतात की काही गोष्टी दाबल्या जात आहेत. मुंबई एअरपोर्टचं C C T V footage घेतलेलं नाही आहे, बारामतीचं मात्र घेतलं. चौकशी स्लो चालू आहे. चौकशी संत होत असेल इतका बडा नेता जाऊनही तर त्यात ग त्यात गती नाही आहे आणि त्यात जर काही मॅन्युप्युलेशन झालं, काही हेराफेरी झाली तर ते घातक होईल. आणि व्ही एस आरच्या सर्व सर्व्हिसेस कॅन्सल करा, कारण उद्या आणखीन कुठल्या व्ही आय पीला, एखाद्या महत्त्वाच्या नेत्याला धोका निर्माण होऊ शकतो. सर्वांना ताब्यात घ्या अशी रोहित पवार यांनी मागणी केली आहे. निष्काळजीपणाची अनेक उदाहरणं त्यांनी सांगितली की कमर्शियल म्हणजे ते ते म्हणाले की आदल्या दिवशी हाँगकाँगमधून ते आले होते, जो काय पायलट, आणि त्या पायलटबाबत अनेक शंका होत्या की तो दारू पिणारा होता. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा त्याची चर्चा होती की हा दारू पिणारा होता माणूस. नंतर त्या विमानाचा मेंटेनन्स ठीक नसावा, कारण आवाज कसा विचित्र येत होता असं गावकऱ्यांचं मत होतं. नेहमी विमान येतात पण आवाज विचित्र येत होता. नंतर रस्त्याने येणार होते दादा, पण फ्लाईटचं बुकिंग केलं. आणि दुसरी गोष्ट की मृत्यू समोर असतानाही पायलटचा आवाज कुठलाही येत नाही त्या रेकॉर्डिंगमध्ये. आणि दोन पायलट बदलले, त्यांचा सी डी आर घेतला पाहिजे, पायलट दो म्हणजे पायलट आणि को पायलट बदलले, असे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. विमानाचं लँडिंगच्या बाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केले. जेव्हा सिग्नल वेगवेगळे दिले जात होते ते मानले का मानले नाहीत, सूचना मानल्या गेल्या का मानल्या गेल्या नाहीत, का सूचना चुकीच्या दिल्या गेल्या, असे अनेक प्रश्न त्याच्यात तांत्रिक गोष्टीमध्ये मी जात नाही. पण रोहित पवार यांनी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले की त्यांना कोणीतरी एक पुस्तक दिलं आणि इस्रायलची प्रख्यात मोसाद ही जी एजन्सी आहे, गुप्तचर यंत्रणा आहे, तुम्हाला माहिती असेल की या मोसादनी अनेक हत्या अन्य देशात जाऊन सुद्धा घडवून आणलेल्या आहेत, कारण इतकी जबरदस्त ती यंत्रणा आहे, त्याच्यावरती पुस्तक आहेत अनेक. तर त्या मोसादच्या त्या पुस्तकामध्ये असं सांगितलं की तुम्हाला एखाद्याला संपवायचं असेल, शत्रूला, राजकीय शत्रूला, कुठल्याही कॉर्पोरेटमधल्या शत्रूला, तर त्याच्या प्रथम ड्रायव्हरला खलास करा तुम्ही. म्हणजे कार असेल तर ड्रायव्हरला मारा, आपोआपच ॲक्सिडेंट होईल बाय ह्याचा. बाईकवर जात असेल एखादा नेता तर त्या बाईक जो बाईक चालवणार त्याच्यावरती हल्ला करा.
आणि विमान चालवणार असेल तर पायलटला टार्गेट करा तुम्ही. आणि हे सांगण्याचं कारण काय होतं रोहित पवारांना, ते काहीतरी सूचित करू इच्छित होते. आणि या सगळ्यांच्या जेव्हा चौकशा होतील नीट तेव्हाच त्याच्यातनं काही बाहेर येईल. आज राष्ट्रवादी काँग्रेसचं एक शिष्टमंडळसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलं आणि रोहित पवार यांचं म्हणणं आहे की सी आय डी चौकशी जी काही व्हायची असेल ती पोलिसांच्या लेव्हलला जी असते चौकशी, धागेदोरे तपासण्याचं, त्यापर्यंत मर्यादित असावी. पण या पलीकडे देश जगभरात अशा अनेक एजन्सीज आहेत की ज्या एव्हिएशनमध्ये एव्हिएशनमध्ये जे काही अशा संशयास्पद अपघात झाले, घातपात झाला, तर त्याच्या चौकशीसाठी वेगवेगळ्या जगात यंत्रणा आहेत, त्यांना पाचारण करावं असं रोहित पवार यांचं मत आहे. एक प्रकारे ते सांगत नाहीत, पण देशामधल्या अनेक एजन्सीज या राजकीय निर्देशानुसार काम करतात, त्यामुळे त्याबाबत सुद्धा त्यांच्या मनात शंका आहे असावी असं माझं मत आहे. कारण आणखीन एक गोष्ट त्यांनी सांगितलं सांगितली की दौऱ्याची आणि विमानाची वेळ आयत्यावेळी का बदलली, आणि ते असं म्हणाले की तो शेवटच्या वेळी मेडेच्या ऐवजी ओ शिट अशी को पायलट का ओरडले, हाही त्यांनी प्रश्न उपस्थित केला. स्टॉल वॉर्निंग सिस्टीम का बंद पडली? आता हे सगळे प्रश्न विचारल्यानंतर आता याचं राजकीय आपण काही इंटरप्रिटेशन आहे ते बघूया आणि अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यातली एक गोष्ट म्हणजे रोहित पवारांनी सांगितली, कोणाच्या लक्षात आली की नाही माहीत नाही, ते असं म्हणाले की याच्यामध्ये एम आर ओ जे असतात, एम आर ओ या विमानाच्या क्षेत्रातल्या याच्याबद्दल, तर ते म्हणाले की दोनच एम आर ओ आहेत, ज्या म्हणजे एम आर ओ म्हणजे देश विदेशातील अनेक विमानांची कंप कंपन्यांची विमानं दुरुस्तीसाठी येतात आणि या कंपन्यांमध्ये एक कंपनी, दोनच कंपन्या आहेत आपल्याकडे, त्यातली एक कंपनी आहे ती प्रफुल्ल पटेल यांची आहे. आता माझ्याकडे जी माहिती आहे ती अशी आहे की मिहानमध्ये मध्यंतरी म्हणजे दोन वर्षापूर्वी, दीड दोन वर्षापूर्वी एव्हिएशन कार्गो हबची एक मोठी क्षमता निर्माण करण्यात आली आणि त्यांनी मिहान सेजमध्ये A A A R Indamer Technics M R O सुविधेचं उद्घाटन झालं. त्याला नितीन गडकरी होते, जी नंतर आपले त्यावेळेचे एव्हिएशनचे मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते आणि तेव्हा खासदार प्रफुल्ल पटेल हजर होते. इंडामेर एव्हिएशन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक प्रजय प्रफुल्ल पटेल हेही हजर होते. एअरबस इंडियाचे अध्यक्ष रेमी मिलार्ड हजर होते. इंडिगोचे सहसंस्थापक हजर होते. म्हणजे प्रजय प्रफुल्ल पटेल यांची इंडामेर एव्हिएशन प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी त्यामध्ये आहे.
आणि हे जे काम करणार आहे त्यामध्ये दोनच कंपन्या आहेत, त्यात प्रफुल्ल पटेल यांची एक कंपनी असं पत्रकार परिषदेत बोलण्याच्या ओघामध्ये रोहित पवार यांनी सांगितलं. हे आपण लक्षात घ्या, ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, बात गोष्ट आहे. दुसरं त्यांनी सांगितलं की ज्या दिवशी बारामतीचा दौरा होता त्यावेळी चार सहा कार्यक्रम होते दादांचे आणि त्यानंतर हे विमान कुठेतरी दूर, मला वाटतं लखनौ का कुठेतरी जाणार होतं. घाई होती, म्हणजे हे कधी एकदा पोचतोय बारामतीला ते सगळं आटपून आपण कधी एकदा जातोय, कारण तिथे मोठं कंत्राट होतं, मोठा प्रवास होता, मग जास्त पैसे मिळणार होते. हाही भाग त्यांनी सांगितला. अनेकदा जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी जास्तीत जास्त फेऱ्या करायच्या, मग त्यासाठी रिस्कही घ्यायची, अशी सवय असते अनेकांना. पण अजितदादांचा एक व्हिडिओ त्यांनी सांगितला, दाखवला की अजितदादांना कुठेतरी जायचं होतं, पण अजितदादा म्हणाले की जेव्हा मला संबंधित कॅप्टन असेल, पायलट असेल किंवा कंपनी असेल, त्याचे महत्त्वाचे लोकं जे सांगतील त्यानुसारच मी जायचं का जायचं नाही हा निर्णय घेणार. आणि ज्यावेळी व्हिजिबिलिटी कमी असेल, धुकं असेल, हवामान प्रतिकूल असेल, अशा वेळी एकदा अजितदादा म्हणाले की नाही, मी ते रद्द करतो, विमानाने जाणार नाही त्या मी, आणि मी गा कारने जाईन. म्हणजे अजितदादांनी घाई केली आणि हा अपघात झाला, ही जी थिअरी मांडली जाते आहे ती कुठेतरी चुकीची आहे असं रोहित पवार सुचवू पाहत होते. आणि रोहित पवार म्हणतात त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले, त्यांनी कोणावर थेट आरोप केलेला नाही आहे, पण ते असं म्हणाले की आदल्या दिवशी पूर्व विदर्भातला एक नेता त्यांच्याकडे आला काही काम घेऊन, तो उशिरा आला आणि ही फाईल क्लिअर झालीच पाहिजे झालीच पाहिजे असा त्यांनी आग्रह धरला होता. त्याचं नाव रोहित पवारांनी सांगितलं नाही आणि त्यामुळे अजितदादांना उशीर झाला. उशीर झाल्यावरती ते म्हणा कारनी जायचं त्यांनी रद्द केलं, कारण मुंबईहून पुण्याला जायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बारामतीला. मग ते म्हणाले की बाबा दुसऱ्या दिवशी जाऊया आपण. आणि एक लक्षात घ्या तुम्ही, पूर्व विदर्भामध्ये नेते कोण असेल, असे बडा नेता असा त्यांचा उल्लेख केला आहे रोहित पवार. मग काय सुधीर भाऊ मुनगंटीवार होते का ते, किंवा चंद्रशेखर बावनकुळे होते का, किंवा सुनील केदार होते का, का प्रफुल्ल पटेल होते? कोण येणार होतं त्यांना भेटायला, कोण भेटलं? या पूर्व विदर्भातल्या नेत्याची माहिती काढली पाहिजे, ती फाईल कसली होती हेही विचारलं पाहिजे. आणि रोहित पवार एक वेगळ्या गोष्टी काहीतरी इंडिकेट करतायत का हे बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट, रोहित पवारांनी असंही म्हटलं की घाईघाईने हे करण्याचं कारण काय होतं सुनेत्रा वहिनी काकींनाचा शपथविधी, त्याबद्दल सुद्धा त्यांनी नापसंती व्यक्त केली. आजच सुनेत्रा वहिनींचा आपला चार्ज घेतला. त्याच्या अगोदर ते त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीच्या इथे जाऊन वंदन करून आल्या, सिद्धिविनायकाला गेल्या त्या. नंतर एक गोष्ट अशी आहे, मगाशी मी सांगायला विसरलो, की सही करायची जी फाईल होती ती मंत्रालयात होती आणि ट्रॅफिकमुळे ती यायला वेळ लाग लागला असं अशी एक असं एक वास्तव पुढे आलं. वेळ लागला, वेळ लागणार होता असं अशी गोष्ट. आता हे कशामुळे घडलं नेमकं, याच्यामागे याची काही कारण मीमांसा आहे का, हे काही पर्पजफुली झालं का, ती कसली फाईल होती, हाही विचार करावा लागेल. दुसरी गोष्ट अशी की तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे विलिनीकरणाला उत्सुक नाही आहेत, हे दोन्ही पक्षातल्या अनेक नेत्यांच्या बोलण्यातनं सुद्धा दिसून आलेलं आहे. खुद्द तटकरे आणि पटेल यांच्या बोलण्यातनं सुद्धा दिसून आलेलं आहे. आज सुनेत्रा वहिनींनी जेव्हा सूत्र घेतली तेव्हा बाजूला कोण होते ते तुम्ही लक्षात घ्या. पार्थ पवार होते, ते भावनिकही झाले, परंतु बरोबर छगन भुजबळ या बाजूला धनंजय मुंडे त्यांनी सुनेत्रा वहिनींना त्यांचा चरण स्पर्शही केला. प्रफुल्ल पटेल होते मागे आणि सुनील तटकरे होते. आता हे चार लोक जे आहेत ज्यांचा विलिनीकरणाला विरोध आहे, या चारांच्याच घेऱ्यामध्ये चक्रव्यूहामध्ये सुनेत्रा वहिनी फसू नयेत, राहू नयेत अशी अनेकांची अपेक्षा आहे. त्या स्वतंत्र निर्णय घेतीलच, कारण दादांना अनेक गोष्टी नंतर कळायला स्पष्ट झाल्या. आपल्या जवळचे कोण आहेत, पक्षात आपल्या आसपास असणारे लोक आपले आहेत की नाही हेही त्यांना कळालेलं होतं. आणि यासंबंधीच्या काही गोष्टी त्यांनी शरद पवारांच्याजवळ, सुप्रिया ताईंच्याजवळ शेअर केला असण्याची शक्यता आहे. रोहित पवार तर म्हणाले की माझ्याजवळ गेले तीन चार महिने अनेक गोष्टी ते बोललेले होते. एवढंच काय, ते असंही म्हणाले की जे नरेश अरोरा आहे, जे त्यांचे इमेज मेकर किंवा काय ॲडवायझर, पॉलिटिकल कन्सल्टंट आहेत, शरद पवार यांच्याबद्दल म्हणाले की नरेश अरोरा कोण आहे मला काही माहीत नाही म्हणून. शरद पवारांनी एका वाक्यातच त्यांची नापसंती दर्शवली नरेश अरोरा म्हणून. या नरेश अरोरांनी शपथविधीच्या वेळीसुद्धा सुनेत्रा वहिनींच्या त्यांचा काही रोल होता.
आणि ते ज्या प-, प्रकारे राजकारणातही म्हणजे हे एकूण जाहिरात कशी करावी, स्ट्रॅटेजी काय असावी याच्या पलीकडे जाऊन राजकारणात चढझडप त्यांची सुरू आहे आणि त्याबद्दल नापसंती अजितदादांनी व्यक्त केली होती की हे तुम्ही आम्हाला शिकवू नका, असं सुद्धा रोहित पवारांच्याच मला वाटतं बोलण्यातनं आलं आहे. तेव्हा नरेश अरोरा एक फॅक्टर महत्त्वाचा आहे. शिवाय तुम्हाला सांगतो की अजितदादांच्या अपघाती मृत्यूनंतर घातपात आहे का किंवा हे का घडलं, असं कसं घडलं यासंबंधी कोणतेही प्रश्न ज्या प्रकारचे अनेक जण शंका व्यक्त करत होतात, ते समजा टेक्निकल काही कारणं असतील, अकार्यक्षमता असेल, ढिसाळपणा, संताप येऊन प्रश्न विचारणं जे प्रफुल्ल पटेलांनी विचारणं अपेक्षित होतं, कारण ते एव्हिएशनचे म-, मंत्री होते कॅबिनेट रँकचे. पण अनेकांचे या राजकीय नेत्यांचे हितसंबंध या क्षेत्रात गुंतलेले असतात. म्हणजे नागरी हवाई वाहतूक खातं सांभाळताना प्रफुल्ल पटेलांवरती गंभीर आरोप झाले होते विमानाच्या खरेदी आणि अन्य याच्यावर. या क्षेत्रातल्या उ-, उद्योगपतींशी व्हेस्टेड इंटरेस्ट असणारे लोक किंवा ज्यांचे आर्थिक हितसंबंध त्याच्यामध्ये आहेत ते सत्तेत राहू पाहतात. सत्तेत असल्याचे अनेक फायदे आहेत. आता प्रफुल्ल पटेल यांचा मुलगाच या क्षेत्रामध्ये आहे, हे आपण बघितलं. कोणावरही रोहित पवारांनी थेट आरोप केले नाहीत, मीही आरोप करत नाही ते अजिबात, पण मी सांगतोय की कुठे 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 लक्ष देण्याची गरज आहे. ज्या लोकांनी हे प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केले, माझ्या मते प्रफुल्ल पटेलांनी उपस्थित करायला पाहिजे होते, का नाही केले? त्यांना याच्यातली सगळी माहिती आहे, त्यांना काही त्यांच्या मनात हे प्रश्न आले नाहीत. पण रोहित पवार असो, सुप्रियाताई सुळे असतील, विलिनीकरण झालं की आपलं वर्चस्व मोडीत निघेल असं ज्या नेत्यांना या चौकडीला वाटतं आहे ते आज अस्वस्थ झाले असतील. रोहित पवारांच्या प्रश्नांनी, त्यांच्या अभ्यासपूर्ण विश्लेषणाने ते अस्वस्थ झाले असतील. ही चौकशी निपक्षपाती झाली पाहिजे, त्याचे धागेदोरे सगळे शोधले पाहिजेत. मग ते कोणाकोणापर्यंत जातील याचा विचार न करता शेवटपर्यंत गेलं पाहिजे सगळं. सत्तेचे फायदे अनेक लोकांना हवे असतात. सत्तेला चिकटून नेत्याच्या आसपास राहून सगळे फायदे घ्यायचे असतात. त्यांना नेत्याबद्दल व्यक्तिगत ओलावा असतो की नाही हा खरा प्रश्न आहे. ते गुळाला चिकटलेले मुंगळे असतात. अजितदादांचा जनाधार, अजितदादांची लोकप्रियता, अजितदादांचं प्रशासकीय कौशल्य याचा पक्षाला फायदा झाला तो पुण्यात आपण पाहिला आहे, आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत कोल्हापूरला पाहिलेला आहे. केवढी लोकप्रियता होती. मागच्या निवडणुकांमध्ये पराभव पत्करावा लागल्यानंतर सुद्धा अजितदादा जिद्दीने दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलेले होते.
असा नेता अचानक आपल्यातून निघून जावा आणि त्याच्यामध्ये जर काही घातपात असेल तर लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण होईलच. अजितदादाने एक आरोप केला होता, तुम्हाला सांगतो, सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने जेवढा भ्रष्टाचार केला नसेल तेवढा दहा वर्षात भाजपने केला आहे, असा थेट आरोप अजितदादांनी केलेला होता. आणि अजितदादांचा जर धक्कादायक संशयास्पद मृत्यू झाला असेल, घातपात झाला असेल, तो कोणी केला असेल, कोणाचे हितसंबंध ते दुखावणार होते, दुखावले जात होते, याचा विचार केला पाहिजे आणि याची चौकशी झाली पाहिजे. उपमुख्यमंत्री लेव्हलचा नेता जर हवाई वाहतुकीतील बेदर बेदरकारी, बेफिकिरी, इंडिगोच्या बाबत आपण बघितलं काय झालं होतं मध्यंतरी, या राजकीय नेत्यांचे हितसंबंध असलेल्या कंपनीचे चोचले पुरवले जात होते आणि राजकारणातले नेते स्वतःच्या या क्षेत्रातल्या कंपन्या स्थापून स्वतःचा फायदा घेत असतील तर त्याबद्दल प्रश्न विचारणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून अजितदादांच्या बाबत रोहितने अजून एक प्रश्न सांगितला होता, गोष्ट की पाण्याची बाटली आहे त्याबद्दल सुद्धा ते आता काचेची बाटली वापरायला लागले होते. एवढंच नव्हे तर असं म्हणाले होते की आपल्या जवळच्या लोकांना की तुम्ही म्हणजे तुम्ही जर विमान कंपनी एखादी स्थापन केली, विम तुम्ही विमानं भाड्याने देण्याचा व्यवसाय चालू केला विश्वासातल्या व्यक्तीने, तर ती विमानं अजितदादा वापरणार होते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांना कदाचित आपला घातपातही घातपात केल्या जाण्याचा प्रयत्न होईल असा संशय आला होता का? त्यांच्या मनात काही पाल चुकचुकत होती का? मनातल्या मनात ते अस्वस्थ होते का? आपण कोणाच्या घेराबंदीमध्ये अडकलो आहोत का? कोणाच्या सापळ्यात अडकलो आहोत का? शेवटी काका, आपली बहीण, आपले कुटुंबीय हे आपले आहेत आणि ज्यांनी आपल्यावरती दडपण आणून आपल्याला महायुतीत यायला भाग पडलं, एन डी एत यायला भाग पडलं, ते खरोखरीच आपले आहेत का? हे प्रश्न अजितदादांच्या मनात घोंगावत होते. असं अशी शंका यावी असं रोहित पवार यांच्या बोलण्यातनं स्पष्ट होतं. रोहित अजूनही काही गोष्टी सांगते.
रोहित आणि अजितदादा यांच्यामध्ये अंतर निर्माण व्हावं असाही काही जणांनी प्रयत्न केला असू शकेल. काका आणि पुतण्या म्हणजे शरद पवार आणि अजितदादा, सुप्रियाताई आणि अजितदादा यांच्यामध्ये सुद्धा काही कलागती लावण्याचा प्रयत्न झाला का हेही तपासलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांच्या पक्षातील काही नेते हे भारतीय जनता पक्षाच्या अजेंड्यावर काम करतात का असाही प्रश्न विचारला जात आहे. तेव्हा हे सगळं विचारलं पाहिजे, हे सगळं याचा शोध घेतला पाहिजे आणि त्याच्यामधून आपण काही प्रत्यक्षामध्ये यामागे कोण प्र कोणत्या प्रवृत्ती असतील, जर घातपात झाला असेल तर त्याचा शोध घेतलाच पाहिजे, त्या लोकांना शासन झालंच पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण न होण्यामध्ये कोणाचे हितसंबंध होते हे तपासलं पाहिजे. आणि मग एखाद्या फायलीसाठी असेल, एखाद्या कामासाठी असेल, कोणी काही केलं असू शकेल का, अशीही अशाही शंका मनामध्ये येतात. आसपासचे लोक अनेकदा धोकादायक असतात हे लक्षात ठेवलं पाहिजे. अजितदादांच्या मनात किंवा हा संशय आला होता का आणि म्हणून ते रोहित पवार, सुप्रियाताई असतील, जयंतराव पाटील असतील यांच्या अधिक जवळ जात होते का? जयंतराव आणि अजितदादा यांची खूप जवळीक निर्माण झाली होती, सलोखा होताच त्यांचा, दोन पक्ष झाल्यामुळे त्यात अंतर पडलं होतं. पण हे खरे प्रश्न महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष ज्यांनी फोडले आणि विजय मुद्रेने जे सांगतायत की मी दोन दोन पक्ष फोडले, त्यानंतर महाराष्ट्रात काय काय झालं हे लक्षात घ्या. राजकारण जिथे व्हायचं तिथे होऊ द्यात, काय व्हायचं ते, पण एखाद्या नेत्याचा जीव जाणं याच्यामध्ये, या सगळ्या प्रक्रियेमध्ये, आणि तो जर जीव घेतला घेतला असेल कोणी तर ते अत्यंत वाईट आहे, संतापजनक आहे, निषेधार्ह आहे. आणि जर अजितदादांचा घातपात झाला असेल तर संबंधित आरोपींचा कसून शोध घेऊन त्यांना शासन झालं पाहिजे असं मला वाटतं. तूर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.